ठाकरे पवारांनंतर सावध झाले का हो? 2019चा निर्णय चुकलाच हे आता तर समजत नाहीये ना? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्यातील राजकीय हाडवैर अखंड देशानं पाहिलंय. दोघांनी एकमेकांवर मनसोक्त टीका केली. छगन भुजबळ यांनी शिवसेना सोडल्यावर तर हे वैर टोकाला गेलं. बाळासाहेब हे शरद पवार यांचा उल्लेख मैद्याचं पोतं असं करत, तर पवार बाळासाहेबांचा उल्लेख मावशी असा करत. पण याही पलीकडे दोघांच्या मैत्रीचे अनेक किस्से आजही रंगतात. सुप्रिया सुळे यांची राज्यसभेची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर एका पत्रकाराने त्यांना तुमचा उमेदवार कोण असेल असं विचारलं. यावर त्यांनी क्षणाचाही विचार न करता शरद बाबूंची मुलगी उभी असेल तर आमचा उमेदवार नसेल असं सांगून बिनविरोध निवडणूक केली होती. राजकीय विचार वेगळे असले तरी दोघांमध्ये मैत्री होती, परंतु बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही शरद पवार यांच्याशी युती केली नाही. शरद पवार हे एक धूर्त राजकारणी आहेत, अशा माणसासोबत आपण कधीही राजकीय मैत्री करणार नाही असं बाळासाहेब ठाकरे हे ठासून सांगायचे. 1999 मध्ये युतीचे सरकार येईल असे वाटत असताना सेना आणि राष्ट्रवादी आघाडी होईल असे भाकीतही वर्तवलं जायचं. मात्र बाळासाहेबांनी शरद पवारांवर कडवी टीका केली, त्यांना स्काउंड्रल असे संबोधलं. पवारांनी काँग्रेसमधून फुटून राष्ट्रवादी स्थापन केली होती. स्काउंड्रल या विधानाला वाजपेयींचे सरकार पाडण्याचा संदर्भ बाळासाहेब ठाकरेंनी दिला होता. परंतु त्याच बाळासाहेबांच्या पुत्राने 2019ला शरद पवारांच्या साथीने काँग्रेससोबत सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला आणि राज्याच्या राजकारणात नवीन इतिहासच रचला गेला. आता जेव्हा खुद्द शरद पवार महायुतीत सहभागी होण्याच्या चर्चा होत असताना उद्धव ठाकरेंचा पक्ष चिंतातूर आहे. महाविकास आघाडीचा चेहरा असलेले शरद पवार महायुतीत जात असतील तर साहजिकच उद्धव ठाकरेंनी भाजपची साथ सोडून नेमकी काय गमावलंय याची चर्चा आता सुरू झाली आहे. 2019ला काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जाऊन उद्धव ठाकरेंनी राजकीय आत्महत्या केली का अशी चर्चा आता होऊ लागलेली आहे. पहिला मुद्दा, उद्धव ठाकरेंनी भाजपची साथ सोडून स्वतःला धर्मनिरपेक्ष व आपलं हिंदुत्व हे जानवेधारी व मंदिरात घंटा बडवणारं नसल्याचं सांगितलं. यामुळे उद्धव ठाकरेंकडे एकीकडे मुस्लिम व दलित मते काही प्रमाणावरती आलीत, परंतु हिंदुत्ववादी पक्ष म्हणून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जी मान्यता मिळालेली होती ती काहीशी पुसट झाली. उलट शिवसेनेची हिंदुत्ववादी मते भाजपाकडे गेली. भाजपसोबत युती तोडल्यामुळे आणि काँग्रेसचा हात धरल्यामुळे उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडल्याचं नरेटिव्ह भाजपकडून सेट करण्यात आलं, ज्याचं मोठं नुकसान उद्धव ठाकरेंना सोसावं लागलं. बहुसंख्य हिंदुत्ववादी मतं भाजपच्या पारड्यात पडली. मुद्दा 2, उद्धव ठाकरेंचं दुसरं मोठं नुकसान म्हणजे पक्ष फुटला. शिवसेना पक्षातून एका क्षणात त्यांना 40 आमदार व 13 खासदार सोडून गेले. हा उद्धव ठाकरेंसाठी मोठा फटका होता. भाजपनं मनी व मसलचा वापर करून शिवसेनेचा तुकडा पाडला. यामुळे उद्धव ठाकरेंच्या आता राजकीय अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला.
2019 साली उद्धव ठाकरेंनी कदाचित भाजपसोबत राजकीय तडजोड केली असती तर शिवसेनेची दोन शकलं झाली नसती, असं काही राजकीय जाणकार बोलतात. तर दुसरीकडे 2019च्या निवडणुकीत महायुतीचं सरकार बसत असताना उद्धव ठाकरेंनी वेगळी भूमिका घेऊन भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला डिवचलं आणि यामुळे उद्धव ठाकरेंचं राजकीय जीवनच उद्ध्वस्त करण्याचा प्रण भाजपकडून घेण्यात आला. याचा तोटा उद्धव ठाकरेंना अजूनही भोगावा लागतोय. उद्धव ठाकरेंचं तिसरं मोठं नुकसान म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जाऊन देखील त्याचा राजकीय लाभ उद्धव ठाकरेंना घेता आला नाही. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीला उद्धव ठाकरेंमुळे नवसंजीवनी मिळाली, परंतु उद्धव ठाकरेंना त्याचा लाभ मिळाला नाही. काँग्रेसचे केंद्रीय नेते प्रचाराला आले नसताना देखील लोकसभेत केवळ उद्धव ठाकरेंच्या जोरावर त्यांना यश मिळालं. विधानसभेत मात्र संपूर्ण महाविकास आघाडीचाच पाडाव झाला. महाविकास आघाडीतील अंतर्गत कुरबुरीही या पराभवासाठी कारणीभूत ठरलेल्या आहेत. मग या सगळ्या गोष्टींचं नुकसान का झालं? का तर भाजपला सोडलं आणि शरद पवारांना निवडलं. आता तेच शरद पवार पुन्हा एकदा भाजपसोबत हात मिळवण्याच्या तयारीत आहे आणि त्यामुळेच आता पुढचा डाव टाकायचा म्हणून या दृष्टिकोनातून तर आता उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली नसावी ना? कारण उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट मागच्या 5 वर्षात घेतली नाही, पण आताच घेतली. याचा अर्थ काय होतोय? ठाकरेंनी नेमकी कुठे निशाणा लावलाय, कुणाच्या खांद्यावर बंदूक ठेवून लावलाय आणि याचे परिणाम पवार काँग्रेस सहित एकनाथ शिंदेंना कसे भोगावे लागतील यावरतीच आधारित आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत. हा मुद्दा आणि विषय आवडला असेल तर जरूर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.